इलेक्ट्रिक मोटारी आहे. आठवड्यातले 3-4 दिवस दिवसा वीज, 3-4 दिवस रात्री वीज. त्याच्यामुळं मला शेतकऱ्याला रात्री अपरात्री विंचू काट्याचं अलीकड बिबटे झाले, त्याच्यातनं शेतामध्ये जाऊन पाणी भरायला त्रास होतो. त्याकरता आम्ही सौर ऊर्जा हे पंप यंदाच्या वर्षी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला 8.5 लाख पंप आम्ही देणार आहे सरकारतर्फे. शेतकऱ्याला त्रास नाही. आणि आता तुमचे इलेक्ट्रिक पंप आहे, त्याच्या विजेचं बिल भरायचं नाही, काळजी करू नका. आता बिल भरायचं नाही, नाहीतर बिल नाही भरलं की ते येऊन कनेक्शन तोडायचा वायरमन, तोडल्यावर नंतर आमचा शेतकरी आकडा टाकायचा आणि वीज घ्यायचा, कारण शेवटी शेताला पाणी दिलं पाहिजे. मग केसेस व्हायच्या, वेगवेगळ्या अडचणी यायच्या. आता तुम्हाला मोफत वीज, हे भावांच्या करता चांगली योजना आहे की नाही? 14,000 कोटी रुपयाची जबाबदारी ही सरकारने स्वीकारलेली आहे आणि टप्प्याटप्प्याने हे आम्ही सोलरवर घेऊन जाणार आहे. आता 9,500 मेगावॉट एवढे सोलरच्या करता साधारण आम्हाला 36,000 एकर जागा पाहिजे होती. वेगवेगळ्या भागामध्ये सरकारी जागा आम्ही निवडलेल्या आहेत. बारामतीचे काही लोक मला समोर दिसतायत. माझ्या शिरसुफळमध्ये मागं मी 50 मेगावॉटचा प्लांट तिथं सोलरचा टाकलेला सरकारी, असं वेगवेगळ्या भागामध्ये टाकता येतं. बॅरन लँड म्हणजे जिरायत भागात ती टाकायची, बागायती भागात नाही. त्याच्यामध्ये झाडांवर सावली नसली पाहिजे आणि सूर्य उगवला की तुमचं सोलर पॅनल चार्ज व्हायला सुरुवात होणार, त्याच्यात वीज तयार होणार, तुमचा पंप चालू. संध्याकाळी सूर्यास्त झाला की तुमचा पंप बंद, कारभाऱ्यांनी घरी जायचं, मुलाबाळांच्या त्या ठिकाणी जेवायचं, गप्पा मारायच्या, कुणाचं काय कुणाचं काय, सुखदुःखामध्ये सहभागी व्हायचं. आता तुम्हाला रात्री अपरात्री कुटुंबाला सोडून पाणी धरायला जावं लागणार नाही. ही योजना आम्ही तुमच्याकरता आणली. आता नवीन नवीन प्रयोग होतात. मध्ये तुम्ही बघितलं ते ब्लेड फिरायचे, पवनचक्की, विंडमिल, त्याच्यावर वीज तयार व्हायची. पाण्यावरनं कोयनेला वीज तयार होती, त्याच्यातून थर्मलमधनं वीज तयार होती. कोजन तुमचा आपल्या साखर कारखान्याचा बगॅस असतो. राजेंद्रजी, इथं मेगावॅट आहे का? किती किती? 26 मेगावॅट. आपल्या शिवाजीराव दादा नागवडे सहकारी साखर कारखान्यामध्ये ती वीज ह्याच्या आधी कधी होती का? आता नवीन संशोधन झालंय. तुमचा बगॅस इकडं तिकडं विकत घेण्यापेक्षा कधी काळी तर आम्हाला बगॅस लोकांना फुकट नेऊन घेऊन जा म्हणून सांगावं लागायचं. आता त्याच्यातनं आम्ही वीज तयार करतो आणि ती वीज देतो. न्यूक्लिअर मधनं आपण वीज देतो. खूप वेगवेगळे प्रकार आहेत की त्याच्यातनं गॅसमधनं आपण वीज तयार करू शकतो.
अशा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. जनरेटरमधनं आपण वीज तयार करू शकतो. त्या जनरेटरला इथेनॉल तुम्ही वापरू शकता तुमच्या साखर कारखान्यामध्ये तयार झालेलं. अशा प्रकारे आपण स्वयंपूर्ण आपल्या भागाला करतोय. आपल्या इथं प्रदूषण होणार नाही ही काळजी त्या ठिकाणी घेतोय. आणि म्हणून या प्रकारे ह्या कामाच्या करता देखील आम्हाला वित्तीय संस्थांनी पण मदत केलेली आहे, केंद्र सरकारने पण मदत केलेली आहे. कारण केंद्र सरकार आपल्या विचाराचं आहे. तिथं आम्ही काही सांगितलं तर पंतप्रधान, होम मिनिस्टर, अर्थमंत्री ते आपलं ऐकतात. अशा पद्धतीनं एकंदरीत आपल्या महाराष्ट्राचं भलं करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर आपल्या श्रीगोंद्यामध्ये दूध आहे, नगर जिल्ह्यात दूध आहे. शेतकरी म्हणायचे माझं स्वतःची आज पण डेअरी आहे. मी ज्यावेळेस राजकारणात नव्हतो त्यावेळेस माझी डेअरी बघण्यासारखी होती, अनेक लोक यायचे. त्या काळामध्ये मी माझ्या सहकाऱ्यांना माहिती आहे की एक एक गाय 7,500 रुपयाला विकायचो आणि 1 एकर जमीन घ्यायचो. माझ्या शेजारची 4 एकर जमीन शिंद्यांची 30,000 रुपयाला मी घेतली. तो काळ होता 82-83चा, त्यावर जमिनीच्या किमती कमी होत्या. अशा पद्धतीनं दुधाच्या धंद्यातनं पण लोक अक्षरशः स्वतःचं कुटुंब, स्वतःची शेतीवाडी, स्वतःचा जोडधंदा उत्तम चालवतात. परंतु भाव कमी आले. आम्ही दुधाचे भाव कमी आहेत तोपर्यंत माझ्या शेतकऱ्याला, दूध उत्पादकाला 5 रुपये लिटरला अनुदान त्या ठिकाणी चालू ठेवलेलं आहे. 5 रुपये लिटरला कधी तसं झालं नव्हतं. हे तुमचं सरकार आहे. जरी अजित पवार तिथं उपमुख्यमंत्री असला, जरी मुख्यमंत्री इतर मंत्री वेगवेगळे असले, तरी शेवटी आम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो आहे. शेतकरी आमची जात आहे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केलेल्या आहेत. कांदा पण निर्यात आता बंदी करायची नाही असं आम्ही सरकारला सांगितलेलं आहे, केंद्राला. सोयाबीन, कापूस, आपला ऊस, आपला MSP बरेच वर्ष वाढवली नाही. मी कालच अमितभाईंची शहांची भेट घेतली आणि त्यांना MSP वाढवा, माझ्या शेतकऱ्याला FRP वाढती परंतु कारखाने अडचणीत येत आहेत MSP वाढत नसल्यामुळं, तोही आपण एक काम करतोय. अशा प्रकारे माझा शेतमजूर असेल, शेतकरी असेल, कुठलाही घटक असेल, त्याला कसं समाधानी करता येईल अशा प्रकारचा आमचा महायुतीच्या सरकारचा प्रयत्न आहे. आणि कापूस, सोयाबीन, धानाला पण आम्ही त्या ठिकाणी अनुदान दिलेलं आहे. त्याचबरोबर पीक विमा, याच्या आधी पीक विमा आपल्याला उतरावा लागायचा, आता आम्ही 1 कोटी 15 लाख शेतकऱ्यांचा 1 रुपयात पीक विमा, त्याच्याकरता जवळपास 7,500 कोटी रुपयाची तरतूद आपण केलेली आहे. मागं पंतप्रधानांनी नमो शेतकरी सन्मान योजना आणली. तुम्हाला 500 रुपये महिन्याला मिळतात एका शेतकऱ्याला. आम्ही त्याच्यामध्ये पुन्हा आपले 500 रुपये असे 1000 रुपये त्या ठिकाणी केलेत आणि जवळपास 91 लाख शेतकऱ्यांना महाराष्ट्रातल्या त्याचा लाभ त्या ठिकाणी दिलेला आहे. दुसरा हप्ता देखील आम्ही दिलाय, तिसरा दिलाय. ह्या पद्धतीनं आमचं काम चाललेलं आहे. आरोग्य चांगलं ठेवण्याच्या करता महात्मा फुले जन आरोग्य योजना 5 लाखापर्यंत ही मर्यादा आम्ही वाढवलेली आहे. 1.5 लाख होती ती 5 लाख केली. का तर माझ्या महाराष्ट्रातला एकही माणूस किंवा महिला किंवा कुठलंही मूल हे आरोग्याची नीटपणे ट्रीटमेंट नाही दिली म्हणून त्याला तो त्रास झाला असं होता कामा नये. आमच्या देहू, आळंदी अशा वेगवेगळ्या भागातनं आमच्या पांडुरंगाच्या दर्शनाच्या करता, विठ्ठलाच्या दर्शनाच्या करता आषाढी एकादशी, कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं पालख्या जातात. त्या दिंड्यांना देखील आपण मदत करण्याचा निर्णय घेतला आणि आपण तिथंही 20,000 रुपये प्रत्येकी मदत त्या ठिकाणी केलेली आहे. अशा प्रकारच्या अनेक महत्त्वाच्या योजना आपण या सरकारच्या मार्फत आपल्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या करता, महिलांच्या करता, युवक युवतींच्या करता.
आत्तापर्यंत दिल्या आहेत आणि इथून पुढेही योजना चालू राहणार आहेत. अशाच नवनवीन योजना तुमच्यापर्यंत येण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.